श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, आजचे राशीभविष्य जाणून घेण्यासाठी आणि रोज असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आज तुम्ही प्रिय व्यक्तीबरोबर प्रवास करणार आहात. फक्त वाणीवर नियंत्रण ठेवा. चला तर मग जाणून घेऊया. मेष राशी. कुटुंबियांसोबत एकत्र बसून बैठक घेऊन एखाद्या विषयावर चर्चा कराल. घराची काही दुरुस्ती किंवा सजावट याचा विचार कराल. कामामध्ये समाधान मिळेल. वृषभ राशी. आज मित्रवर्गाकडून आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. आनंदित व्हाल. परदेशी जाण्यास इच्छुक असणाऱ्यांना चांगली संधी प्राप्त होईल. दूरच्या प्रवासाचे बेत आखाल. मिथुन राशी. बदनामी व नकारात्मक विचारांपासून दूर राहणे हिताचे ठरेल. खर्च अधिक झाल्याने आर्थिक चणचण भासेल. कुटुंबीय व कार्यालयातील सहकारी यांच्याशी मतभेद किंवा मतवाद करू नका. यामुळे मन सुन्न राहील. कर्क राशी. आज आपण मौजमजा व मनोरंजन यात गढून जाल. मित्र व कुटुंबासह करमणूक केंद्र किंवा पर्यटनस्थळी जाण्याची संधी मिळेल. स्वादिष्ट भोजनाचा लाभ मिळेल. नवीन वस्त्रे, अलंकार याची खरेदी होईल. सिंह राशी. आज उदासीन वृत्ती व संशयाचे काळे ढग आपल्या मनात वेढून टाकतील. त्यामुळे मन स्वास्थ्य लाभणार नाही. तरीही घरात शांततेचे वातावरण राहील याची काळजी घ्या. दैनंदिन कामात जरा जास्त अडचणी येतील. कन्या राशी. आजचा दिवस चिंता व उद्वेगाने भरलेला असेल. पोटाच्या त्रासामुळे प्रकृती बिघडेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचणी येतील. अचानक धनखर्च होईल. बौद्धिक चर्चा असफल व्हाल. प्रिय व्यक्तीचा सहवास लाभेल. तूळ राशी. आज आपणास अतिशय संवेदनशीलता विचारांचे मानसिक अस्वास्थ्य राहील. माता व स्त्रियांच्या बाबतीत काळजी लागून राहील. प्रवासासाठी आजचा दिवस अनुकूल नसल्याने प्रवास टाळा. वृश्चिक राशी. आजचा दिवस कार्यात यश व आर्थिक लाभ मिळवून देणारा आहे. नवीन कार्याचा आरंभ करू शकता. भावंडांशी अधिक सहयोगपूर्ण व प्रेमाचे संबंध राहतील. प्रतिस्पर्ध्यांना पराभूत कराल. धनु राशी. आज आपल्या मनाची अवस्था दिग्धा होईल. कौटुंबिक वातावरण क्लेशदायी राहील. ठरलेली कामं पूर्ण न झाल्याने मन हताश होईल. आज एखादा महत्त्वपूर्ण निर्णय घेणे उचित ठरेल. मकर राशी. आजच्या दिवसाची सुरुवात मंगल वातावरणाने होईल. एखादा मांगलिक प्रसंग घडेल. कौटुंबिक जीवनात आनंदी वातावरण राहील. आपले प्रत्येक काम सहजरित्या पूर्ण होतील. मित्र व आप्तेष्टांकडून भेटवस्तू मिळतील. कुंभ राशी. शारीरिक व मानसिक स्वास्थ्य मिळणार नाही. स्वकीयांशी मतभेद होतील. इतर कोणाचे हित करण्याचा प्रयत्न स्वतः अडचणीत येण्याची शक्यता आहे. रागावर फक्त नियंत्रण ठेवा. मानहानी होण्याची शक्यता आहे. मीन राशी. मीन राशीच्या लोकांना मित्रस्नेहाशी सुसंवाद साधल्याने मनाला आनंद होईल. सुंदर स्थळी पर्यटनाला जाण्याचा बेत ठरवाल. एखादी आनंददायी बातमी समजेल. पत्नी व संततीकडून लाभ होईल. अचानक धनप्राप्ती संभवत आहे. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.